नमस्कार, मी जान्हवी सावंत, गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत आहे. असं म्हणतात की आपण जे कर्म करू तसं आपल्याला फळ मिळतं. मग आपल्या कर्मात काही दोष असतील तर मग त्याचं निवारण कसं करायचं, यातून बाहेर पडण्यासाठी काही मार्ग आहे का? काळजी करू नका, तुमच्या या सर्व प्रश्नांवर हॅलो माधव गुरुजीच्या माध्यमातून या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करणार आहोत. सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी आज आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. गुरुजी, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
साईराम आदेश.
तर गुरुजींसोबत चर्चा करण्यासोबतच प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीची नुकतीच चारधाम यात्रा पार पडलेली आहे, तर या यात्रेची काही महत्वाची क्षणचित्रे देखील या कार्यक्रमामध्ये आपण पाहणार आहोत. चर्चेला सुरुवात करण्याआधी गुरुजींची ओळख आपल्याला करून देते. प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटर ही वैज्ञानिक दृष्टिकोनामधून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी एक संस्था आहे. ॲडव्होकेट श्री माधव गुरुजी या संस्थेचे संस्थापक आहेत. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्राचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादन केली आहे. गेल्या 19 वर्षापासून प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री माधव गुरुजींनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन केलंय. श्री माधव गुरुजी यांना ज्योतिष विद्याशास्त्राची 7 पिढ्यांची म्हणजेच 350 वर्षांची परंपरा लाभली आहे. सूक्ष्म रीडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध या विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनांसहित धार्मिक यात्रा प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी मार्फत आयोजित केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर अशा यात्रा वर्षभरामध्ये नियोजित केल्या जातात. स्वतः श्री ॲडव्होकेट माधव गुरुजी या यात्रेमध्ये देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक धार्मिक विधी देखील यजमानांकडून करवून घेतात, ज्याने त्यांच्या आयुष्यामधील अडचणींवर मात करत सुखाचा मार्ग मोकळा होतो. श्री माधव गुरुजी यांना आपण भेटण्यासाठी पनवेल या सेंटरवरती सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी आणि प्रत्येक शनिवारी दादर आणि रविवारी पुणे येथे आपण गुरुजींना भेटू शकतात. तसंच गुरुजींचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची त्यांची स्वतःची CBSE शाळा कर्जतमध्ये आहे. श्री माधव गुरुजी यांची विशेष ओळख म्हणजे ते नर्मदा तटवासी आहेत. ओंकारेश्वराला माधव स्पर्श शक्तीपीठ प्रतिष्ठान नावाचा त्यांचा स्वतःचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रसार प्रचार करण्याचा त्यांचा हेतू आहे. तसेच सुनीता उल्हास गोरक्षणी या गोशाळेच्या माध्यमातून गौमातेच्या सेवेसाठी, गोरक्षणासाठी कामही माधव स्पर्शमध्ये सुरू असतं. चला तर मग आपण चर्चेला सुरुवात करूयात आणि श्री माधव गुरुजी आयोजित चारधाम यात्रेची काही क्षणचित्र देखील पाहूयात. तर मी विषयाला सुरुवात करते. तुम्ही अनेक प्रकारचे यज्ञ करत असता आणि कर्मशालन यज्ञ जो आहे तो 4 ऑक्टोबरला तुम्ही आता आयोजित केलेला आहे आणि जसा कर्माचा सिद्धांत आहे, कर्माच्या सिद्धांतानुसार कर्म हे सत्य मानलं जातं. मग आपलं जे उचित कर्म आहे ते करण्यासाठी किंवा आपण एखादं कर्म केलंय आणि त्याचं फळ म्हणून त्याचा जो दोष आहे तो निवारण करण्यासाठी म्हणून जे एस्ट्रॉलॉजी आहे त्या एस्ट्रॉलॉजी मध्ये काय मार्गदर्शन करता येईल?
मॅडम, सर्वप्रथम म्हणजे की कर्मक्षालन यज्ञ हा मानवी जीवनामधला एक सर्वात महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आपल्याला करत असताना आपल्याला असं वाटतं की अरे हे कर्म माझ्या वाट्याला येतंय किंवा माझ्या वाट्याला प्रत्येक वेळेला अपयशच येतंय किंवा माझ्या बाबतीतच असं का घडतंय, प्रत्येक गोष्टीमध्ये येऊन मलाच का जबाबदार धरलं जातं आणि प्रत्येक ठिकाणी माझी चूक नसताना प्रत्येक ठिकाणी सगळ्या वेळेला माझी चूक का दाखवली जाते, अशा अनेक प्रश्नांची आपल्याला जीवनामध्ये उत्तर पडलेली असतात. आणि त्या उत्तरांमध्ये मग आपल्याला मिळतं की हे सगळं आपल्या कर्माच्या फेऱ्यानुसार आहे, आपल्या कर्माच्या सिद्धांतानुसार हे आपणच कर्म गतजन्मीमध्ये केलेलं आहे आणि त्याची परतफेड करण्याकरता हा जन्म आहे आणि आता आपण त्याची परतफेड करतोय. मग ती परतफेड करत असताना त्याच्यामध्ये कितीतरी वेळेला कर्माचे दोष असे असतात ज्या दोषामध्ये केवळ ते श्रापामुळे आलेले आहेत. म्हणजे पाठीमागच्या जन्मामध्ये तुम्ही एखाद्या कुटुंबाचा भाग होते आणि त्या कुटुंबामधली एखादी व्यक्ती म्हणजे की चुकीची वागली आणि त्याचा जो श्राप आहे तो श्राप तुम्हाला लाभला आणि त्या श्रापामुळे तुमचं पूर्णपणे नुकसान होत आहे. दुसरं असं असतं की कर्माच्या एखादी गोष्ट आहे की हा त्यावेळेला ती पूर्तता करायची राहिली, त्याच्यामध्ये तुमचा मृत्यू झाला, आता तुम्ही या जन्मामध्ये आले आणि या जन्मामध्ये कर्म मात्र तुमच्या बरोबर आलेलं आहे. तुमचं चांगलं कर्म आहे त्याची चांगली फळं पण तुम्हाला मिळत आहेत, पण वाईट कर्म आहे त्या वाईट कर्माचं पाप कर्माचं तुम्हाला त्याच्यामध्ये प्रायश्चित्त सुद्धा मिळतंय आणि ते प्रायश्चित्त तुम्हाला उपभोगावं लागतंय. आणि ते ज्यावेळेला उपभोगायची वेळ येते त्यावेळेला आपल्याला हे सगळे प्रश्न पडतात किंवा त्याच्यामधनं सुटका करण्याचा कुठलाही मार्ग आपल्याला त्यावेळेला मिळत नाही. आणि या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेला विचार विनिमय चाललेला होता त्यावेळेला विचार विनिमय करत असताना ऋषींना मोठा प्रश्न पडला की कर्माचा सिद्धांत खरा आहे, परंतु कर्माच्या सिद्धांतानुसार चालत असताना श्राप कर्मामुळे किंवा अशा दूषित कर्मामुळे ज्यावेळेला पुढच्या जन्मामध्ये त्रास होत असेल किंवा आपल्याला एखादा श्राप लागला आणि तो श्राप भोगत असताना या जन्मामध्ये त्याचे त्रास होत आहेत, तर मग त्याच्याकरता उपाययोजना म्हणून मानवाला काय सांगायचं. आणि त्यावेळेला त्याच्यामध्ये ऋषींनी विचार करून त्याच्यावरती कर्मक्षालन यज्ञाची निर्मिती केली. आता कर्म सत्य आहे हे बिलकुल सत्य आहे, म्हणजे की आज तुम्ही टीव्ही लावलाय आणि कार्यक्रम बघतायत म्हणून तुम्ही मला बघताय आणि ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते, पण टीव्ही लावण्याचं कर्म केलं त्याशिवाय हे सगळं साध्य होऊ शकत नाही, ही चर्चा होऊ शकत नाही, माझं हे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणजे कर्म अटळ आहे, कर्म करायलाच पाहिजे, परंतु कर्माच्या सिद्धांतानुसार हे कर्म करत असताना कर्म हे अंतिम नाहीये, तर कर्माच्या अगोदर कर्म करण्याचा विचार आहे. तुमच्या मनामध्ये हा विचार आला की नाही आपण माधव गुरुजींचा कार्यक्रम ऐकायला पाहिजे, तो 3:20 आणि मग तुम्ही टीव्ही लावला. म्हणजे कुठलंही कर्म घडायच्या अगोदर सर्वात इम्पॉर्टंट काय तर त्या कर्माचा विचार, त्या कर्माचा विचार तुमच्या मनामध्ये येणं. आणि मग विचार जर तुमच्या मनामध्ये येतील तर विचार तुमच्या याच्यामध्ये चांगले विचार निर्माण होणं, त्या गोष्टी जर ज्या वाईट आहेत त्यानुसार कर्म करण्याची इच्छाच तुम्हाला नाही झाली तर निश्चितपणे हे योग प्रोलान होऊ शकतात. जिथपर्यंत तुम्हाला ती इच्छा होत नाही तिथपर्यंत तशा प्रकारचं कर्म घडू शकत नाही. मग याच गोष्टीचा पूर्णपणे धागा धरून गुरुजीं याच्यावरती पूर्णपणे ऋषींनी कर्मक्षालन म्हणून यज्ञ काढला. हा कर्मक्षालन यज्ञ इतका इम्पॉर्टंट आहे की मानवी जीवनामध्ये अशा अनेक प्रसंग असतात, कितीतरी असतात की मुलगा अगदी होतकरू आहे, पगार चांगला आहे, परंतु त्याचं लग्न जमत नाही. लग्नाच्या वेळेला त्याला मुली सांगून येतात, बघितल्यानंतर त्याला मुलीच रिजेक्ट करतात, त्याला कारणच समजत नाही की मुली मला का रिजेक्ट करतात. एखाद्याचं लग्न होतं, साखरपुड्यापर्यंत जातं आणि त्याच्यानंतर मोडतं. काही काहींचं साखरपुडा होऊन मोडतं. मग अशा कार्याच्या वेळेला प्रश्न पडतो की अरे सगळं बरोबर आहे, साध्यही होतंय, साखरपुड्यापर्यंत विषय जातोय, साखरपुड्याची तारीख ठरली आहे, साखरपुडाही झालाय, असं सगळं असताना मग लग्न का मोडतंय, म्हणजे त्याचं कारण कळत नाही. ते तुमच्या गतजन्मावरती पूर्णपणे असतं. एखाद्या ठिकाणी असं असतं की खूप सात्विक आहेत, खूप चांगली आहे, मेहनत करतायत, मेहनत करून वरती आले, चांगले पैसे कमवलेत, आता कुठे रेणी रूपाला लागले आणि त्याच्यामधनं काहीतरी निर्माण करायला जातात आणि त्यावेळेला नेमकी फसवणूक होते. ती फसवणूक अशी होते की 2 मिनिटांमध्ये होत्याचं नव्हतं होतं, की स्वतःकडचं सगळं संपलेलं आहे आणि वरती डोक्यावरती आता तेवढ्या रकमेचं कर्ज निर्माण केलेलं आहे. माणसाला कळत नाही की माझं नक्की चुकलं काय, माझ्या वाट्याला हे कर्म आलं कशामुळे, पण हे तुझ्याच कर्माचे दोष आहेत, पाठीमागच्या जन्माचे दोष तुला लाभलेत, मग याच्यामधनं बाहेर कसं निघायचं, याच्यामधनं कशी सुटका करून घ्यायची, याच्याकरता काही ना काही उपाय आवश्यक आहे. दुसरं मानवी जीवनामध्ये असं येतं की एखाद्या कुळामध्ये आलाय, त्याच्या याच्यामध्ये जन्माला आल्याच्या नंतर त्याला संततीच्या बाबतीमध्ये विवाह वगैरे वेळेनुसार झालाय, पत्नी चांगली आहे, सुस्वभावी आहे, तिची हेल्थ अगदी चांगली आहे, परंतु असं असताना सुद्धा प्रत्येक वेळेला म्हणजे की कन्सिव्ह पण होतंय, संतती राहते पण, परंतु मिसकॅरेज होतंय किंवा पुढे जाऊन काहीतरी त्याचं अबॉर्ट करावं लागतंय, अशा प्रकारचं आहे. 4-4 5-5 वेळा असं होतं की शेवटी डॉक्टर म्हणतात की अहो तुमच्या नशिबामध्ये संतती कदाचित नसेल, तुम्ही काहीतरी मार्ग बघा दुसरा वेगळा त्याला, पण आता याच्यापुढे तुम्ही चान्स घेऊ नका, तुमची आता शारीरिक कॅपॅसिटी नाही. मग त्या माणसाने त्यावेळेला कुठे जायचं किंवा या सगळ्या गोष्टीचं कारण म्हणून काय सांगायचं. औषधोपचार सगळे चालू आहेत, दोघांच्या बॉडी व्यवस्थित आहेत, दोघांची याच्यामधनं संतती निर्माण होते, कन्सिव्ह राहतंय, परंतु त्याच्यापुढे ते मिसकॅरेज होतंय, मग ते होतंय त्याच्या पाठीमागे कारण काय. अशा अनेक मानवी जीवन आहेत ज्या मानवी जीवनांची जी उत्तरं आहेत ती त्यांच्या कर्माच्या सिद्धांतानुसार आहेत. एक तर उदाहरणामध्ये असं आहे की जे हॉटेलवाले आहेत ते प्रत्येक वेळेला हॉटेल काढतात, त्यांचं हॉटेल खूप चांगलं रेणी रूपाला येतं, सगळं व्यवस्थित होतं, आणि त्याच्यानंतर असं होतं की लेबर सगळे काम सोडून जातात, की हॉटेल सगळं चांगलं चालू आहे पण हाताखाली माणूस टिकत नाही म्हणून हॉटेल बंद करायची वेळ आली. मग अशा वेळेला त्याला काय गोष्ट आहे, त्याच्या वेळेला कारण काय आहे, मग त्या कारणाची ज्यावेळेला मीमांसा होते त्यावेळेला कळतं की हे कर्म आहे. आणि अशा प्रकारचं कर्म जर तुमच्या बाबतीत चालू असेल, अशा प्रकारचा त्रास जर तुम्हाला होत असेल, तुम्हाला स्टेबिलिटी लाभत नसेल, याच्या व्यतिरिक्त तुमच्यामध्ये एखादी गोष्ट साध्य होते पण ती तुमच्या हातातून निघून जाते, प्रामाणिक प्रयत्न करून सुद्धा माफक यश सुद्धा तुम्हाला मिळत नसेल तर 100% तुम्ही एकदा तुमच्या कर्माचा सिद्धांत तपासून पहा. ॲस्ट्रॉलॉजीमध्ये येऊन तुमच्या नक्की कर्माचा काय श्राप चालू आहे तो तुम्ही तपासून पहा. आणि तपासून पाहण्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली 4 ऑक्टोबरला कर्मक्षालन यज्ञ आहे. या यज्ञाचं वैशिष्ट्य असं असतं की हा यज्ञ इतर ठिकाणी कुठे होत नाही. म्हणजे तुम्ही बघाल तर याच्यामध्ये हा यज्ञ करण्याकरता खरोखरी याज्ञिकी तेवढी माहिती पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचबरोबर महत्त्वाची जागा पाहिजे की या यज्ञाकरता जागा खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर या यज्ञाचा मुहूर्त सुद्धा तितका व्यवस्थित साधला गेला पाहिजे.
या वर्षीचा हा कर्मक्षालन यज्ञ आपण 4 ऑक्टोबरला संपन्न करणार आहोत. 4 ऑक्टोबरला तुम्ही बघाल तर प्रॉपरली शनी प्रदोष आहे. म्हणजे कर्माचे जे दंडाधिकारी आहेत शनी महाराज, त्यांचा शनी प्रदोष म्हणजे सर्वात हायेस्ट दिवस. तर शनी प्रदोषचा मुहूर्त आपण त्याच्यामध्ये धरलेला आहे. आणि हा यज्ञ कुठे संकल्पित होणार आहे, तर हा संकल्पित यज्ञ होणार आहे तो ओंकारेश्वरला होणार आहे. म्हणजे ओंकारेश्वरला गेल्यानंतर तिथे देवांचे देव महादेव त्यांचं ते क्षेत्र आहे, त्या ठिकाणी ज्योतिर्लिंग आहे आणि त्या ज्योतिर्लिंगाच्या सहवासामध्ये नर्मदा मैयाच्या अगदी तटावरती आपल्या माधव स्पर्श आश्रमामध्ये हा पूर्णपणे यज्ञ संकल्पित होणार आहे, हा पूर्णपणे यज्ञ साकार होणार आहे. या यज्ञामध्ये आपण सगळे संकल्पित व्हा, कारण याचं तंत्र पण खूप वेगळं आहे, याचे मंत्र पण खूप वेगळे आहेत, याचे यंत्र पण खूप वेगळे आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये म्हणजे की सहस्त्र भोजनाचा सुद्धा भाग येतो, त्याच्यामध्ये तेवढे ब्राह्मण बोलवले जातात, त्यांना ब्राह्मणांना भोजन दिलं जातं. त्याचबरोबर भरपूर असे याज्ञिकी वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये वापरले जातात आणि त्याबरोबर 108 प्रकारच्या जडीबुटी ज्या आहेत ज्या तुमच्या कर्माच्या क्षालनाच्या दोषावरती आहेत. याच्यामध्ये विशिष्ट असे 21 मंत्र आहेत ज्या मंत्रींची प्रॉपरली अगस्ती मुनींनी त्याची निर्मिती केलेली आहे आणि त्या मंत्रांचं त्याच्यामध्ये पुनश्चरण होतं, त्याच्या पूर्णपणे आहुती दिल्या जातात आणि प्रत्येकाच्या दोषानुसार हे मंत्र आहेत, ते प्रत्येकाचे मंत्र घेतले जातात. तुमचा प्रत्येकाचा सेपरेट यज्ञ होतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे सुखकर होता. अख्ख्या वर्षभरामध्ये कर्मक्षालन यज्ञाकरता हा एकमेव मुहूर्त आहे की 4 ऑक्टोबरचा मुहूर्त की ज्याच्यामध्ये शनी प्रदोष येतोय आणि ओंकारेश्वरच्या ठिकाणी आपल्या हातून पूर्णपणे हा संकल्पित होणार आहे. आम्हाला जेवढी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे तुमचं खरोखरी कल्याण व्हावं, तुमच्या या कर्माच्या बंधनातून, कर्माच्या दोषातून, कर्माच्या श्रापातून तुमची पूर्णपणे विमुक्तता व्हावी, याच्याकरता सगळी जबाबदारी Pratibha Astrology घेते. म्हणजे तुम्हाला फक्त नाव नोंदवायचंय, बाकी तुमचं यायची जायची व्यवस्था ही सुद्धा लावली जाणार आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला जे काही दान धर्म करायचे तीही व्यवस्था केली जाणार आहे. तुमच्या बाबतीमध्ये तुमचा प्रसाद महाप्रसाद ही व्यवस्था आहे, यज्ञाची सगळी तयारी आहे. तुम्हाला फक्त व्हाईट कलरचं धोतर आणि लेडीजला रेड किंवा ऑरेंज कलरची साडी एवढंच तुम्हाला घेऊन यायचं आहे. या सगळ्या गोष्टी आपण प्रोव्हाइड करतोय का तर कलियुगामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे की एखादी गोष्ट तुमच्या हातून होणं. आपल्या सगळ्यांकडे वेळेचं लिमिटेशन आहे, खूप कमी वेळामध्ये आपल्याला खूप जास्त प्रगती करायची आहे आणि त्यावेळेला जर असे अडसर येत असतील तर ते पूर्णपणे बाजूला करणं आणि तुम्हाला एक दैदिप्यमान असं यश संपादित करून देणं आणि तुमचं जीवन यशस्वी होणं, याच्याकरता मी स्वतः आणि Pratibha Astrology सतत आपल्या बरोबर आहे आणि त्याच्याकरता हा 4 ऑक्टोबरचा संकल्प आहे. तुम्ही कर्मक्षालन यज्ञामध्ये सगळेजण पूर्णपणे तनानी मनानी धनानी समर्पित व्हा आणि हा यज्ञ खरोखरी प्रत्येकाने साध्य करून घ्या की जेणेकरून आपल्या आयुष्याचं कल्याण होईल. ज्या गोष्टीकरता तुम्ही मेहनत घेताय त्याच्यामध्ये दैदिप्यमान असं यश आपल्याला प्राप्त करून घेता येईल.
अगदीच, म्हणजे जेव्हा तुम्ही बोलत होता बॅक ऑफ the mind हे चाललं होतं की आपण एखाद्या गोष्टीमध्ये असं असतं ना की हे माझ्याच बरोबर का होतं असं घडत असतं, पण आपल्याला माहिती नसतं एक्झॅक्ट कारण काय आहे. तर यामुळे बराच खुलासा झालेला आहे, प्रेक्षकांचाही झाला असेल. या विषयावर अजून बोलायचं आहे, मात्र वेळ झालेली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुरुकिल्ली यशाची.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की कर्मामध्ये काही दोष असतील तर त्याचं निवारण कसं करायचं आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत माधव गुरुजी. माधव गुरुजींचं जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर Pratibha Astrology या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझा दुसरा प्रश्न असा आहे की श्रावण महिना आता येतोय आणि श्रावण महिन्याला साधनेला खूप महत्व असतं श्रावण महिन्यामध्ये, तर मग अशा वेळी अशा कोणत्या मंगलकारक साधना आहेत की ज्या केल्यामुळे प्रत्येक मानवाला त्याचा उपयोग होईल?
मॅडम, श्रावण महिना म्हटलं की व्रत वैकल्याला सगळीकडे सुरुवात असते. प्रत्येकाकडे काही ना काही व्रत, काही ना काही वैकल्य केलं जातं म्हणजे. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही बघाल तर ॲटलिस्ट सत्यनारायणाची पूजा तरी प्रत्येकाच्या घरी संपन्न होते, म्हणजे आजही संपन्न होते. त्याचबरोबर ज्यांना माहिती आहे त्यांच्याकडे विविध वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ कर्म केले जातात. त्याचबरोबर प्रामुख्याने त्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर लघुरुद्र आहे किंवा प्रत्येकाच्या ठिकाणी रुद्र अभिषेक वगैरे आहे. श्रावणी सोमवाराच्या उपवासाची सुरुवात आहे आणि श्रावणी सोमवारातले जे 16 सोमवार करतात त्या 16 सोमवारामधले 4 सोमवार त्या ठिकाणी होतात. कितीतरी लोक फक्त श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे श्रावणी गुरुवार, श्रावणी सोमवार असे उपवास करतात. अशी व्रत वैकल्य तर सगळीकडे संपूर्णपणे संपन्न होत असतात. परंतु ज्या वेळेला आपण म्हणजे की जनहिताकरता किंवा लोकांच्या कल्याणाकरता आपण एखादं कार्य करीत असतो त्याच्या वेळेला श्रावण महिन्यामध्ये विशेष करून Pratibha Astrology वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना करत असते किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या साधना करत असते. ज्या साधनेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की 25 सत्संग आपण या श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण सगळ्यांकरता करणार आहोत. तुम्ही Pratibha Astrology research centre या युट्यूब चॅनलवरती त्या सत्संगाचा दिवसभरात केव्हाही लाभ घेऊ शकता. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये असे 25 सत्संग आपल्या सगळ्यांकरता मी देणार आहे, ज्या सत्संगामधनं खूप सारं ज्ञान, खूप सारं अध्यात्म आणि त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे की देवाच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याकरता जे आहे किंवा देवाची प्राप्ती होण्याकरता जे आहे त्या सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन त्या सत्संगाच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जसं या सगळ्या परिस्थितीमध्ये आहे की आता परिस्थितीनुसार मंगळाचा जो फेरा आहे आणि मंगळकेतूचे जे योग होत असतील तर या श्रावण महिन्यामध्ये आम्ही Pratibha Astrology रिसर्च सेंटरतर्फे ओंकारेश्वरला ज्या ठिकाणी आपला आश्रम आहे म्हणजे नर्मदा तटवासी आहे तर नर्मदेच्या तटावरती प्रॉपरली तुमच्या सगळ्यांच्या संकल्पाने म्हणजे विश्वाच्या शांतीकरता, जगामधल्या मानवाच्या कल्याणाकरता आणि अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या अनेक संकल्पाने की वायुजल सर्वत्र शुभ गंध को धारण किए, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये म्हणजे की वायू जल हे पूर्णपणे व्यवस्थित असावं, प्रत्येकाला निरोगी जीवन लाभावं, प्रत्येकाला उदंड आयुष्य लाभावं, प्रत्येकाचं हित साध्य व्हावं, प्रत्येकाचं कल्याण व्हावं आणि माऊली म्हणतात त्याप्रमाणे जो जे वांचल तो ते लावावं, ज्याच्या मनामध्ये जी इच्छा आहे, जे काही त्याला चांगलं व्हावं असं वाटतं ते त्याच्या आयुष्यामध्ये घडावं. याच्याकरता आपण अतिरुद्रचं त्या ठिकाणी नियोजन करणार आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये प्रॉपरली त्या ठिकाणी ओंकारेश्वरला आपण अतिरुद्र करणार आहे. ज्या अतिरुद्रमध्ये तुम्ही बघाल तर 12 ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी असलेले प्रत्येकजण ब्राह्मण त्या ठिकाणी उपस्थितीला येतात, कारण वर्षभर आपण फिरत असतो, प्रत्येक ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी आपण सेवा करतो आणि आता प्रत्येक ठिकाणी जवळजवळ 5-5, 6-6, 10-10 वर्ष मी जातोय. त्याच्यामुळे तिथे असलेल्या ओळखीमुळे ते विप्रवर्ग स्वतः त्या ठिकाणी पुरोहित्य करायला येतात, आपल्या प्रेमाखातर येतात आणि त्यांची उपस्थिती हा सुद्धा एक चांगल्या प्रकारचा आशीर्वाद आपण धरतो. तर अशा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी पूर्णपणे अतिरुद्र यागाचं संकल्पन केलेलं आहे. हे संकल्प जरी आपण अतिरुद्राचा केला असता तरी ती होताना संततधार होते, कारण तेवढे लोक प्रेमाखातर त्या ठिकाणी येतात आणि तेवढे रुद्रही त्या ठिकाणी संपन्न होतात की ते वेळेमध्ये करायचं झालं तर ते अनकाउंटेबल होतात, की ज्याचं वर्णन करत असताना त्याच्यामध्ये पोथी पुराणामध्ये त्याला संततधार म्हणतात, की बस सतत धार चालू ठेवली की आता आम्ही मापत नाही, म्हणजे की अतिरुद्र करता सुद्धा एक संख्या आहे की एवढे रुद्र झाल्यावर ते अतिरुद्र होईल, परंतु याच्यामध्ये संततधार की आता आम्ही मापणंच बंद करून टाकले, बस आम्ही सर्वस्वाने रुद्राची उपासना करतोय, तर त्यामुळे संततधार त्याच्यावरती होते. अतिरुद्र त्या ठिकाणी साकारणार आहोत. त्याचबरोबर रुद्र सहाकार सुद्धा आहे. महामृत्युंजयाच्या विशिष्ट अशा मंत्रांनी पूर्णपणे आहुती दिली जाते आणि या सगळ्या प्रोसिजरमध्ये आपण 1 लक्ष रुद्राक्ष पूर्णपणे त्या ठिकाणी सिद्ध करतो आणि 1 लक्ष पार्थिव शिवलिंगावरती हा अभिषेक संपन्न होतो आणि मग ते 1 लक्ष पार्थिव शिवलिंगाचा पूर्णपणे विसर्जन होतं. या सगळ्या प्रोसिजरमध्ये हे 1 लक्ष पार्थिव शिवलिंग आणि त्याचबरोबर 1 लक्ष रुद्राक्ष हे सगळे कुणाकरता असतील तर हे सगळे तुमच्याकरता आहेत. म्हणजे याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला एवढंच करायचं की या संकल्पामध्ये आम्ही तर ऑलरेडी संकल्प करताना तुम्हाला गृहीत धरूनच करणार आहोत, अखिल मानवाच्या कल्याणाकरता ते आहे, परंतु तुम्ही याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. तुम्हाला फक्त याच्यामध्ये आमच्या Pratibha astrology YouTube channel जो आहे त्याच्यावरती गुगल फॉर्म आहे, त्या गुगल फॉर्मवर जर तुम्ही फीड करून दिलं तुमचं नाव आणि तुमचं कुलदैवत एवढी माहिती जर आमच्यापर्यंत पोहोचवली तर त्या 1 लाख रुद्राक्षामध्ये पूर्णपणे तुमच्या नावाने रुद्राक्ष सिद्ध करून तुम्हाला प्राप्त करता येईल. तोही अगदी मोफतरित्या मिळणार आहे, त्याच्याकरता कुठल्याही प्रकारचा तुम्हाला चार्ज लागणार नाही, कुठल्याही प्रकारची दक्षिणा लागणार नाही. म्हणजे याच्यामध्ये फक्त तुम्हाला एवढं करायचं आहे की तुमचं नाव आणि तुमचं जे काही कुलदैवत आहे तेवढं जर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलं तर 100% हा याग श्रावण महिन्यामध्ये संपन्न झाल्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये लगेचच तुम्ही आमच्या पनवेल सेंटरवरनं, दादर सेंटरवरनं किंवा मग पुण्याच्या सेंटरवरनं जे तुम्हाला कन्व्हिनियंट आहे त्या ठिकाणी फक्त तो तुम्हाला रिसीव्ह करायचा आहे. अगदी कुटुंबातल्या सगळ्यांची तुम्ही नावं दिली की माझ्या कुटुंबात 5 लोक आहेत तर 5 जणांची नावं द्या, प्रत्येकाकरता हा रुद्राक्ष आपण सिद्ध करू, प्रत्येकाकरता तो देऊ, का तर मानवाचं कल्याण व्हावं, जनहित साध्य करण्याकरता आणि जो जे वांचेल तो ते लाव, ज्याला जी इच्छा आहे ती इच्छा त्याची मनोकामना पूर्ण करावी, सगळीकडे आनंदी आनंद राहावा, तुम्ही दीर्घायुष्य व्हावं, तुम्हाला निरोगी जीवन मिळावं आणि त्याचबरोबर विश्वामध्ये शांती प्रस्थापित व्हावी या संकल्पाने Pratibha Astrology रिसर्च सेंटरतर्फे श्रावण महिन्यामध्ये आपण ही साधना करणार आहोत. तुम्ही तुमच्या साधना व्रत वैकल्य अगदी सत्यनारायणाच्या पूजेपासून रुद्रापर्यंत करालच, परंतु या संकल्पामध्ये 100% व्हा. या संकल्पामध्ये पुण्य जे मिळेल ते तुम्हाला अगणित असं पुण्य मिळेल, संततधारेचं पुण्य मिळेल, शिवाची कृपा तुमच्यावरती राहील. का तर नर्मदा जलानी नर्मदाच्या तटावरती ओंकारेश्वर क्षेत्रामध्ये आणि पूर्णपणे म्हणजे की महादेवांच्या देवांचे देव महादेव यांच्या पूर्णपणे अशा पतित पावन अशा भूमीमध्ये हा याग आणि हा रुद्र सहाकार आणि अतिरुद्र संपन्न होणार आहे आणि या सगळ्याचं प्रसाद रूप म्हणून तुम्हाला रुद्राक्षाची प्राप्ती होणार आहे. तर श्रावण महिन्यामध्ये हे एक मोठं व्रत वैकल्य Pratibha Astrology तर्फे आपण करतो की हे मानवाच्या हिताकरता आहे, सगळ्यांच्या कल्याणासाठी आहे आणि तुमचा काय फायदा आहे तर याच्यामध्ये फक्त तुम्हाला गुगल फॉर्म भरून पाठवायचं आहे, त्याच्यावर तुम्हाला रुद्राक्ष आणि त्याचबरोबर ह्या संपूर्ण पूजेचा प्रसाद हा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्या आणि जो काही एक आमचा उद्देश आहे या विश्वामध्ये शांती प्रस्थापित करण्याचा, किंवा प्रत्येकाच्या मानवी कल्याणाकरता करण्याचा, ह्याच्यामध्ये तुम्ही सहभागी झाल्याच्या नंतर निश्चितपणे आम्हालाही आनंद होईल आणि असे अनेक कार्य प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीतर्फे पुन्हा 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 करण्यात येतील.
अगदीच. आणि मीही प्रेक्षकांना आवाहन करेन की पंचमुखी रुद्राक्ष जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी या युट्यूब चॅनलवर जो गुगल फॉर्म आहे तो गुगल फॉर्म तुम्ही भरायचा आहे. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचं कुलदैवत भरायचं आहे आणि तो पाठवायचा आहे. तुम्हाला तुमचं पंचमुखी रुद्राक्ष मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जर तुम्हाला माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन प्रत्यक्ष भेटून हवं असेल तर तुम्ही आधी कॉल सेंटरला फोन करायचा आहे. जर तुमचा फोन रिसीव्ह केला गेला नाही तर तुम्हाला समोरून फोन करण्यात येईल. गुरुजी, आपण बघतोय की आजकाल विक्षिप्तपणा समाजामध्ये खूप वाढलेला दिसतोय. म्हणजे आत्महत्या करणं म्हणा किंवा जेंडर चेंज करणं म्हणा किंवा अलीकडे आपण बघतोय की रील्सच्या माध्यमातून म्हणजे समाज माध्यमामध्ये व्हायरल होण्यासाठी, सोशल मीडियावरती प्रसिद्ध होण्यासाठी काहीही करतात लोक. म्हणजे अगदी जीवाला धोका पत्करून सुद्धा काही केलं जातं. ॲस्ट्रॉलॉजी या सगळ्याकडे कसं बघते?
मॅडम, खरोखरी आता समाजाची जर परिस्थिती बघाल तर समाजामध्ये म्हणजे की जेवढा ज्ञानाचा प्रसार चालू आहे आज तेवढ्या म्हणजे की जास्त प्रमाणामध्ये सुशिक्षित लोक होत आहेत. आणि सुशिक्षित झाल्यानंतर ज्यावेळेला आपण या सगळ्या गोष्टी बघतो की खरोखरी स्वतःला प्रसिद्धी मिळण्याकरता लोक अशा अशा प्रकारे सेल्फी काढायला जातात की त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू ओढावला जातो. एखादा व्यक्ती आपण बघतो की काहीही कारण नाही, म्हणजे की त्याच्या घरच्यांना कारण माहिती नाही, कुठलीही गोष्ट नाही आणि अचानकपणे तो माणूस सुसाईड करतो. तर सुसाईड करतो म्हणजे काहीतरी तर कारण असेल ना, की कॉन्फिडन्स लेवल त्याचा असा एवढी काय डाऊन झाली त्याचा कॉन्फिडन्स लेवल, किंवा एवढं त्याच्या आयुष्यामध्ये काय घडलं की त्याला सडनली सगळ्या आयुष्याचा कंटाळा आला आणि तो सुसाईड करायला चाललाय. किंवा आता जे तुम्ही म्हणले की जेंडर चेंज, याच्यामध्ये बघाल की आता आईबाप आहेत, त्यांचा मुलगा आहे, मुलाला त्यांनी फॉरेनला पाठवलाय, फॉरेनला तो एज्युकेशन घेऊन आला आणि आल्यानंतर सडनली तो म्हणतो की आता मला जेंडर चेंज करायचंय. आता आम्हाला मुलगा होता, त्याची मुलगी, म्हणजे ते आई वडिलांनी समाजामध्ये कसं जायचं किंवा समाजामध्ये या गोष्टी जात असताना जेंडर चेंज करून घेतल्याच्या नंतर त्या लोकांना त्याच्यामधनं काय प्राप्ती होणार आहे, म्हणजे कशा करता की त्याच्यामध्ये काय उद्देश आहे, या सगळ्याचा आपण विचार केला ना तर आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उत्तर मिळू शकत नाही. म्हणजे की आपण या गोष्टीला फक्त विक्षिप्तपणा म्हणू शकतो. परंतु ज्यावेळेला आपण ॲस्ट्रॉलॉजी अँगलनी बघू तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये नक्की या सगळ्या गोष्टीचे धागेदोरे आहेत. म्हणजे की याच्यामध्ये तुम्ही बघाल तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. चंद्रामुळे मनाच्या सगळ्या अवस्था निर्माण होतात आणि मनामध्ये एक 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 गोष्ट निर्माण होते, एक एक भावना, एक एक कल्पना निर्माण होते आणि माणूस त्याप्रमाणे वागतो. म्हणजे ज्या वेळेला चंद्राची युती अशा विशिष्ट ग्रहांबरोबर होते, केतू बरोबर होते किंवा शनी महाराजांबरोबर होते किंवा राहू बरोबर होते किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रतिकात्मक योग ज्यावेळेला चालू होतात त्यावेळेला निश्चितपणे अशा प्रकारचे मनोबल, अशा प्रकारची वृत्ती माणसाच्या आयुष्यामध्ये निर्माण होते. हा मात्र एवढं नक्की आहे की तुम्ही ॲस्ट्रॉलॉजीमध्ये जर कुंडली मार्गदर्शन घेतलं असेल तर कुंडली मार्गदर्शनामध्ये पूर्णपणे तुम्हाला सांगितलं जातं की हा कालावधी थोडा टफ आहे, याच्यामध्ये काही मानसिक आजाराला तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं किंबहुना तुमची कॉन्फिडन्स लेवल पूर्णपणे डाऊन होऊ शकते. तो प्रसंगही सांगितला जातो की या माध्यमातून कदाचित असं होऊ शकतं, तुम्ही तुमच्याकडनं पूर्णपणे प्रिकॉशन घ्या किंवा त्याच्यावरती यथायोग्य जे काही उपाय आहेत ते उपाय सुद्धा तुम्हाला दिले जातात. म्हणजे डेफिनेटली हा विक्षिप्तपणा समाजामध्ये आहे, हा जर कमी करायचा असेल तर आपल्याला सज्ञान व्हावं लागेल. ही गोष्ट आपल्याही बाबतीत होऊ शकते, एखादी गोष्ट आपल्यालाही डिस्टर्ब करू शकते.
जरुरी आहे की आपल्याला त्या गोष्टीचं ज्ञान असणं. तुम्ही निश्चितपणे तुमच्या पत्रिकेच्या बाबतीत किंवा तुमच्या माहितीत असं कुणाच्या बाबतीत घडत असेल तर 100% त्यांना घेऊन या. त्यांच्या कुंडलीवरनं आपण यथार्थ मार्गदर्शन करू शकतो. आणि भविष्यशास्त्र याच्या बाबतीत ॲस्ट्रॉलॉजी इतकं पुढे गेलेलं आहे की एखाद्याच्या जीवनात पुढे जाऊन असं घडणार आहे त्याचं बिफोर म्हणजे की त्याच्या अगोदरच आपण त्याचं भाकीत करू शकतो, त्याला उपाय नक्की सांगू शकतो.
अगदीच, म्हणजे आयुष्यात जर असं कोमेजले पण आलं तर घाबरून न जाता किंवा आत्महत्येसारखा मार्ग न स्वीकारता आपण थोडं आधी विचार केला पाहिजे आणि एस्ट्रॉलॉजीची सुद्धा मदत घेतली पाहिजे. तुम्ही ते आलात आणि खूप छान असं मार्गदर्शन केलं, त्यासाठी धन्यवाद.
साईनाथ आप सबकी भले करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भले करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
तर गुरुकिल्ली यशाची मध्ये आता आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा TV9 Marathi.